नमस्कार मित्रांनो, आज आपण एक मोठा प्रश्न घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे खरंच Manoj Jarange पाटील यांच्या मागे शरद पवार यांचा हात आहे का?
बसूनच करा. बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमच्या बरोबर?
सरकारचं म्हणणं आहे की जरांगे पाटील यांच्या मागे काही मोठ्या राजकीय शक्ती आहेत. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये थेट शरद पवार यांचं नाव घेतलं जातं, पण सत्य काय आहे चला एक्सपोज करूया. सर्वप्रथम राजकीय गणित बघूया. मराठा समाज महाराष्ट्रातील सर्वात मोठा समाज आहे. त्यांचा पाठिंबा मिळवणं म्हणजे निवडणुकीत मोठं समीकरण ठरू शकतं आणि हे समीकरण नेहमीच शरद पवारांच्या राजकारणाचं महत्त्वाचा आधार राहिलेला आहे. आता दुसरी बाजू बघूया, म्हणजेच Manoj Jarange पाटील यांचं म्हणणं काय आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या मागं कोणतंही राजकारण नाही, माझ्या मागं फक्त मराठा समाज आहे. ते वारंवार सांगतात की कोणत्याही नेत्याला या आंदोलनाच्या मंचावर येऊ देऊ नका. याचा अर्थ असा आहे की हे आंदोलन फक्त जनतेचे आहे. मग मीडिया काय करतो? मीडिया लोकांना गोंधळात टाकतो. कोणी म्हणतं की शरद पवार यांची चाल आहे, तर कोणी म्हणतं सरकारला बदनाम करण्यासाठी विरोधकांनी Manoj Jarange पाटलांना पुढे ढकललं आहे. पण कोणताही ठोस पुरावा कोणाकडेच सापडत नाही. आता खरा हात कोणाचा आहे? शरद पवारांना या आंदोलनाचा फायदा होऊ शकतो हे खरं आहे, पण त्यांनी थेट जरांगे पाटलांना नियंत्रित केलंय याचा ठोस पुरावा कोणाकडेच सापडत नाही. पण याउलट शरद पवार यांची सत्ता असताना Manoj Jarange पाटलांनी त्यांच्या विरोधात उपोषण केलंय याचा पुरावा मात्र आपल्याकडे आहे. तर चला तो व्हिडिओ पाहूया.
सरकारचा जाहीरपणे निषेध करतो आम्ही. पवार साहेबांच्या लावले मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. भवानी शिवाजी महाराज की जय. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून समजलंच असेल की खरं काय आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर शरद पवारांचा फायदा आहे, पण जरांगे पाटलांची खरी ताकद आहे लोकशक्ती. Manoj Jarange पाटलांनी शरद पवार यांच्या काळातही आंदोलने केली आहेत आणि त्यांच्या मागे शरद पवारांचा हात आहे ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. हे या व्हिडिओमधून आज सिद्ध झालेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर सगळ्या गोष्टी एक्सपोज केल्या जातात, ते पण पुराव्यासकट.